आज आपण गीताई अध्याय सहा ऐकणार आहोत. भगवद्गीतेत सहाव्या अध्यायाचं नाव आत्मसंयम योग आहे आणि गीताईत ते नाव चित्तवृत्ती निरोध आहे. अध्याय सहा ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली एक छानशी कमेंट टाकायला विसरू नका. चला तर ऐकूया गीताई अध्याय सहा, चित्तवृत्ती निरोध. श्री भगवान म्हणाले, फळी आश्रय सोडूनी करी कर्तव्य कर्म जो, तो संन्यासी तसा योगी न जो निर्यज्ञ निष्क्रिय. संन्यास म्हणती जास योग तो जाण पांडवा, सोडल्या वीण संकल्प कोणी योगी न होतसे. योगावरी चढू जाता कर्मसाधन बोलिले, योगी आरूढ तो होता शम साधन बोलिले. कर्मात जो अनासक्त विरक्त विषयी असे, संकल्प सुटले तेव्हा तो योगारूढ बोलिला. उद्धरावा स्वये आत्मा खचू देऊ नये कधी, आत्माची आ आपुला बंधू आत्माची रिपू आपुला. जिंकूनी घेतला आत्मा बंधू तो होय आपुला, सोडिला तो जरी स्वैर शत्रुत्वे करितो स्वये. जितात्मा शांत जो झाला देखे ब्रह्मची एकले, मानापमानी शीतोष्णी सुख दुःखी समावले. तोषला ज्ञान विज्ञाने स्थिर जिंकूनी इंद्रिये, तो योगी समदे जो देखे सोने पाषाण मृत्तिका. शत्रू मित्र उदासीन मध्यस्थ परका सखा, असो साधू असो पापी सम पाहे विशेषतो. साधके चित्त बांधूनी इच्छा संग्रह सोडूनी, आत्मास नित्य जोडावे एकांती एकलेपणे. पवित्र स्थान पाहुनी घालावे स्थिर आसन, दर्भचर्मवरी वस्त्र न घ्यावे उंच नीच ते. जिते चितेंद्रियांचे व्यापार वारावे तेथ बैसुनी, आत्मशुद्धर्थ जोडावा योग एकाग्र मानसे. शरीर समरेखेत राखावे स्थिर निश्चळ, दृष्टी ठेवूनी नासाग्री न पहावे कुणीकडे. शांत निर्भय मच्चित्त पर ब्रह्मचर्य व्रती स्थिर मन रोधून युक्तीने रहावे मत्परायण. असे आत्म्यास जोडूनी योगी आवरिला मने. मोक्षास भिडली शांती माझ्या ठाईची मेळवी. न योग फार खाऊन किंवा खाणेची सोडून, न फार झोप घेऊन किंवा जागत बैसून. निजणे जागणे खाणे फिरणे आणि कार्यही मोजूनी करीतो त्यास योग हा दुःखनाशन. संपूर्ण नेमिले चित्त आत्मरूपीची रंगला. निमाली वासना तेव्हा योगी तो युक्त बोलिला. निर्वाती ठेविला दीप तेव तो एकसारखा. तसे आत्मानुसंधानी योग्याचे चित्त वर्णिती. निरोधे जेथ चित्ताचा सर्व संचार संपला. जेथ भेटूनी आत्म्या ते अंती तो अंतरी तोषला स्वये. भोगुनी इंद्रियातीत बुद्धिगम्य महासुख. न ढळेची कधी जेथ तत्वापासून लेशही. जया लाभा पुढे लाभ दुसरा तुच्छ लेखितो. न चळे जेथ राहुनी दुःख भारेही दाटला. तयास म्हणती योग दुःखाचा जो वियोगची. जोडावा निश्चयाने तो योग उत्साह राखुनी. संकल्पी उठले सारे काम निशेष सोडुनी. इंद्रिये हि मनानेची ओढुनी विषयातुनी. धरुनी धीर बुद्धीने निवर्तावे हळूहळू. आत्म्यात मन रोवूनी काही चिंतू नये स्वये. फुटेल जेथ जेथुनी मन चंचळ अस्थिर. तेथ तेथुनी बांधुनी लावावे आत्मचिंतनी. विकारासह ते ज्याचे शमले मन निर्मळ. झाला ब्रह्मचितो योगी पावला सुख उत्तम. आत्म्यास नित्य जोडूनी ह्या परी दोष जाळुनी. सुखेची भोगितो योगी ब्रह्मानंद अपारतो. भूतात भरला आत्मा भूते आत्म्यात राहिली. योगाने जोडिला देखे हेची सर्वत्र दर्शन. मज सर्वात जो पाहे पाहे माझ्यात सर्वही.
त्याचा मी आणि तो माझा एकमेकास अक्षय. स्थिर होऊनी एकत्वी सर्व भूती भजे मज. राहो कसाही तो योगी माझ्यामध्येची राहतो. जो आत्मौपम्य बुद्धीने सर्वत्र समपाहतो. जसे सुख तसे दुःख तो योगी स्थिर मानिला. अर्जुन म्हणाला, तू बोलिलास जो आता साम्ययोग जनार्दना. न देखे स्थिरता त्याची ह्या चंचळ मनापुढे. मन चंचळ हे कृष्णा हट्टी छळीतसे बळे. धावा धावे वाऱ्यावरी त्याचा दिसे निग्रह दुष्कर. श्री भगवान म्हणाले, अवश्य मन दुस्साध्य म्हणतो सतसे चितो. परी अभ्यास वैराग्ये त्याचा निग्रह होतसे. संयमावीण हा योग न साधे मानितो चिमी. परी संयमवंतास उपाये साध्य होतसे. अर्जुन म्हणाला, श्रद्धा आहे नवे यत्न योगातुनी चळुनी जो. मुकला योग सिद्धीस जाय कोण्या गतीस तो. काय तो उभयभ्रष्ट ब्रह्ममार्गी भुलुनिया. नाश पावे निराधार फुटलेल्या ढगापरी. माझा संशय हा कृष्णा तूची फेडी मुळातुनी. फेडिलसा तुझा दुजा कोणी न दिसेची तुझ्या विण. श्री भगवान म्हणाले, नह्यलोकी नैत्यालोकी नाशतो पावतो कधी. शुभकारी कुणी बापा दुर्गतीस न जातसे. पुण्यलोकात राहुनी तो योग भ्रष्ट संतत. शुचिसाधनवंताच्या घरी जन्मास येतसे. अथवा प्राज्ञयोग्यांच्या कुळीची मग जन्मतो. अवश्य हा असा जन्म लोकी अत्यंत दुर्लभ. तिथे तो पूर्वजन्मींचा बुद्धी संस्कार जोडुनी मोक्षार्थ करीतो यत्न पूर्वीहुनी पुढे पुन्हा. पूर्वाभ्यास बळाने तो खेचला परतंत्रची. जिज्ञासेनिही योगाच्या जातो वेदांस लंघुनी. योगी तत्पर राहुनी दोष जाळीत जाळीत अनेक जन्मी संपूर्ण होऊनी मोक्ष पावतो. ज्ञानी तापस कर्मिष्ठ या सर्वाहुनी आगळा मानिला तो असे योगी. योगी होई म्हणून तू सर्व योग्यांमध्ये योगी. जीव माझ्यात ठेवूनी श्रद्धेने भजतो माते तो थोर मज वाटतो. अध्याय सहा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.